मंदिर विश्वस्तांनी संघटित होणे आवश्यक. सद्गुरू सुश्री स्वाती खाडे. पूर्वी मंदिरात हिंदूंना धर्मशिक्षण मिळत होते. हिंदू धर्म संपवायचा असेल तर धर्मशिक्षण देणारी हिंदूची मंदिरे नष्ट करायला हवीत असे प्रयत्न अनेक वर्षे करण्यात आले. आज धर्मशिक्षण मिळत नसल्यामुळे बहुसंख्य हिंदूंना देवळात दर्शन कसे घ्यावे, देवाला प्रदक्षिणा का आणि किती घालाव्यात, शिवाला अर्ध प्रदक्षिणा का घालतात, अशा छोट्या गोष्टीही माहीत नसतात. मंदिरात येताना सात्विक पोशाख घालावा हे हिंदूंना सांगावे लागते. हिंदूंना याविषयी अवगत करण्यासाठी मंदिर विश्वस्तांनी संघटित होऊन प्रयत्न करायला हवेत असे प्रासंगिक मार्गदर्शन सद्गुरू सुश्री स्वाती खाडे यांनी केले आहे. रेणावी येथे आयोजित करण्यात आलेल्या तालुकास्तरीय मंदिर विश्वस्तांच्या बैठकीत त्यांनी मार्गदर्शन केले. श्री क्षेत्र रेवणसिद्ध देवस्थान ट्रस्ट व महाराष्ट्र मंदिर महासंघ यांच्या वतीने या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. रविवार दिनांक पंचवीस जानेवारी या दिवशी सायंकाळी सहा वाजता भक्त निवास येथे ही बैठक संपन्न झाली. मंदिर महासंघाचे सांगली जिल्हा समन्वयक श्री संजय घाटगे यांनी प्रास्ताविक केले. हिंदू जनजागृती समितीचे सांगली जिल्हा समन्वयक श्री संतोष देसाई यांनी मंदिर महासंघाच्या कार्याची विस्तृत माहिती दिली. तालुक्यातील बेजेगाव, वाळूज, लेंगरे, नागनाथनगर, रेणावी, विटा येथील मंदिर विश्वस्त व सेवेकरी या बैठकीला उपस्थित होते. मंदिर महासंघाच्या माध्यमातून आज दोन हजार तीनशे एक मंदिरामध्ये वस्त्रसंहिता लागू करण्यात आली आहे. यामुळे मंदिरात सात्विक पोशाख परिधान करण्याविषयी जागृती निर्माण झाली आहे. सनदशीर मार्गाने लढा देऊन देवस्थानाच्या हडप केलेल्या जमिनी देवस्थानांना परत मिळवून देण्यात मंदिर महासंघाला यश लाभले आहे. अनेक मंदिरामध्ये धर्मशिक्षणाचे फलक लावण्यात आले आहेत. दोनशे चौसष्ट मंदिरांमध्ये सामूहिक आरती सुरू झाली असून मंदिरांमध्ये संस्कार वर्ग, धर्मशिक्षण वर्ग सुरू झाले आहेत. मंदिर विश्वस्तांनी संघटित होऊन असे प्रयत्न करणे आवश्यक आहे. महाराष्ट्र मंदिर महासंघ यासाठी प्रयत्नशील असून सर्व मंदिर विश्वस्तांनी या कार्यात सहभागी व्हावे असे आवाहन सद्गुरू सुश्री स्वाती खाडे यांनी यावेळी केले. यावेळी उपस्थितांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत मंदिर महासंघाचे जिल्हास्तरीय अधिवेशन रेणावी येथे आयोजित करण्याचा व त्यात सक्रिय सहभागी होण्याचा निर्धार व्यक्त केला. श्री क्षेत्र रेवणसिद्ध देवस्थान रेणावी येथील मंदिर विश्वस्तांच्या वतीने अध्यक्ष श्री बालाजी गुरव यांनी देवस्थान ट्रस्ट व महाराष्ट्र मंदिर महासंघाच्या वतीने मार्च महिन्यात जिल्हास्तरीय एकदिवसीय अधिवेशन आयोजित करण्याचे व त्यासाठी संपूर्ण सहकार्य करण्याचे आश्वासन दिले.
त्याचबरोबर रेवणसिद्ध मंदिर विश्वस्त समितीचे अध्यक्ष श्री बालाजी गुरव यांना सनातन सनात सनातन प्रभातचा शौर्य जागरण हा विशेषांक सद्गुरू सुश्री स्वाती खाडे यांच्या हस्ते भेट देण्यात आले. या बैठकीला श्री बालाजी गुराव बेजेगाव, श्री मदन गुराव, श्री रामचंद्र गुराव, श्री नवनाथ गुराव, श्री बाळकृष्ण गुराव, श्री स्वप्नील गुराव रेणावी, श्री शुभम गुराव वाळूज, श्री जालिंदर चोथे, श्री सुनील खलिपे, श्री श्रेयस महाजन, श्री प्रणव भंडारे, श्री सोहम भंडारे विटा, श्री नाना सोनिकम नागनाथ नगर, श्री सुदर्शन बागल लेंगरे तसेच मंदिर महासंघाचे खानापूर तालुका समन्वयक श्री राहुल कदम उपस्थित होते.